श्री स्वामी समर्थ. तर आपण किंवा आपण सर्वजण आपल्या हौशेसाठी आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपल्या घरासमोर किंवा गॅलरीमध्ये खूप सारे फुलांची झाडे आपण लावत असतो. परंतु त्यात काही रोपं ही वास्तुशास्त्रानुसार आपल्याला खूप आपल्या घराचं सौंदर्य वाढवतं, तसंच तीच झाडे आपल्याला आर्थिक भरभराटीसाठी आपल्याला तितकीच फायद्याची ठरत असतात. तर अशाच एका झाडाचं मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ते झाड म्हणजेच गोकर्णाचं झाड. जे झाड कोणत्या दिशेला लावायचं, कोणत्या दिवशी लावायचं, त्याचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे, तर हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाचे रोप हे घरामध्ये किंवा गोकर्णाचं झाड हे घरामध्ये योग्य दिशेला लावणंही तितकंच गरजेचं आहे. कारण झाडं बरेच जण खूप लावत असतात, प्रत्येक झाडाचं असं महत्त्व आहे, परंतु ते योग्य दिशेला जर आपण लावलं, योग्य वारी जर लावलं तर त्याचं फळ हे तितक्याच प्रमाणात आपल्याला भेटत असतं किंवा त्याचे आपल्यावरती चांगले परिणाम होत असतात. तर देवी लक्ष्मीचे आगमन होते. जर आपण गोकर्णाचं झाड लावलं तर देवी लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये झाल्यासारखं होत असतं. तसेच भगवान विष्णू, शनिदेव आणि भगवान शिव यांना गोकर्णाची फुले ही फार आवडत असतात. आणि ती कोणत्या कलरची लावायची तर ती शक्यतो निळ्या कलरची आपण गोकर्णाची झाडे लावला पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या दारापुढे एकतरी गोकर्णाचं झाड हे असलंच पाहिजे. कारण गोकर्णाची रोपे ही घरात जर ठेवली तर घरातील प्रत्येक सदस्याला सुख, शांती, ऐश्वर आणि समृद्धी लाभत असते. तसेच वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया की कोणत्या दिशेला हे झाड लावलं पाहिजे किंवा कोणत्या वाराला हे झाड लावलं पाहिजे. तर गोकर्णाचं झाड लावताना योग्य अशी दिशा आपण म्हणजे सांगणार आहोत किंवा शुभ योग्य दिशेला जर लावलं तर ते आपल्याला शुभ संकेत देत असतात, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर वास्तुशास्त्रानुसार घरात प्रत्येक गोष्टीतून नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. इतकेच नाही तर घरातील जे झाडं असतात त्याचाही त्या व्यक्तींच्या जीवनावरती तितकाच परिणाम होत असतो, त्याच्या आरोग्यावरती तितकाच परिणाम होत असतो, त्याच्या प्रगतीवरतीही तितकाच परिणाम त्या झाडांमुळे होत असतो. असे मानले जाते की झाड जितक्या वेगाने वाढतील तितक्या वेगाने घरात आनंद आणि समृद्धी, सकारात्मकता वातावरण निर्माण होत असते, तितक्याच प्रमाणात आर्थिक परिस्थिती आपली सुधारत असते. गोकर्णाचे रोप हे आपण लावण्याची योग्य दिशा ती म्हणजे उत्तर पूर्व दिशेला आपण लावणं हे शुभ मानलं जातं, कारण ही दिशा देवांच्या आगमनाची दिशा मानली जाते आणि देवतांना आकृष्ट करण्यासाठी या दिशेला गोकर्णाचे रोप आपण लावायचे असतात, कारण या दिशेला माता लक्ष्मी तसेच कुबेर या देवतांचे निवासस्थान आहे. या झाडामुळे शनी दोषातून ज्यांना शनीची पीडा असेल अशा व्यक्तींची शनी दोषातून सुटका होत असते. म्हणून ईशान्य दिशा गोकर्णासाठी शुभ मानली जाते. याच दिशेला आपण गोकर्णाचे झाड लावले पाहिजे. तर तुम्ही लावलं असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही त्याची रचना करून घ्या. हे रोप आपण कोणत्या दिवशी लावायचं, तर हे रोप आपण शक्यतो गुरुवारच्या दिवशी आपण किंवा शुक्रवारी लावल्यास त्याचं आपल्याला चांगल्या प्रमाणात फळ भेटत असतं किंवा आर्थिक त्याची प्रगती होत असते. तसंच हे झाड कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला लावायचं नसतं, कारण या दिशेला लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते, त्यामुळे घरात एक निगेटिव्हिटी तयार होत असते. शक्यतो मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा हॉलमध्ये किंवा एकदम आपल्या म्हणजे हॉलमध्येच एकदम फ्रंटला ईशान्य कोपऱ्यात आपण हे झाड लावू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या घरी जरी गोकर्ण असेल तर ह्या दिशेला तुम्ही नक्कीच गोकर्णाचं झाड लावा आणि देवतांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील आणि आर्थिक प्रगतीही आपली सुधारत असते. श्री स्वामी समर्थ.